शेतकऱ्यांच्या अपडेटबद्दल एखादा व्हिडिओ पोस्ट केला तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स खाली येतात की PM kisan yojana आणि नमो किसान नमो महासन्मान निधी जी योजना आहेत, या दोन्ही योजनेच्या पुढचे जे हप्ते आहेत त्याबद्दल आम्हाला काय अपडेट आहे ते सांगा. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंतचं जे रेकॉर्ड आपण जेव्हापासून योजना सुरू झाल्या आहे तेव्हापासून जर रेकॉर्ड बघितलं तर दर 4 महिन्याने तुम्हाला या PM kisan yojana आणि नमो शेतकरी योजनेचे हप्ते येतात. आता या अगोदर PM kisan yojana आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोबतच टाकला जात होता, परंतु मागच्या काही महिन्यापूर्वी हे हप्ते हे वेगवेगळे टाकले जात आहेत. हे तुम्हाला रेकॉर्ड आतापर्यंत माहीत आहे. तर आता पाहूयात, 2 ऑगस्ट 2025ला PM किसानचा 20व्या हप्त्याची घोषणा झाली आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसानचा 20वा हप्ता DBTच्या माध्यमातून जमा झाला. त्यानंतर थोड्या 9 सप्टेंबर 2025ला नमो शेतकरी योजनेचा, नमो शेतकरी महासन्मान निधी जी योजना आहे त्या योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला. म्हणजे आता PM kisan yojana ही केंद्राची योजना आहे आणि नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र राज्याची योजना आहे. त्यामुळे यामध्ये कसं केलं जातं तर PM किसान योजनेचा जेव्हा हप्ता पडतो तेच रेकॉर्ड घेऊन राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा केला जातो. आता 2 ऑगस्ट 2025ला PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला 2 ऑगस्ट 2025ला. त्यानंतर बघा, ऑगस्ट नंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. आता चौथा महिना कोणता येतो तर डिसेंबर. डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात न पडता डिसेंबर महिन्यामध्ये कधीही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे PM किसान योजनेचे जमा होऊ शकतात. शक्यतो शेवटून दुसऱ्या किंवा शेवटच्या आठवड्यामध्ये PM किसान योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. आणि नमो शेतकरी योजनेचा पाहिलं तर 9 सप्टेंबर 2025ला नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा झाला होता. आता यानंतरचा हप्ता कधी जमा होणार तर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि त्यानंतर जानेवारी, म्हणजे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा होऊ शकतो. तर तुम्हाला सर्वात महत्त्वाची आजची अपडेट समजली असेल की नमो शेतकरीचा म्हणजे कोणतीही तारीख फिक्स नाही, परंतु आत्तापर्यंतचं रेकॉर्ड पाहिलं तर हे अपडेट आहे. कारण बरेच जण कमेंट्सच्या माध्यमातून विचारत होते की नमो शेतकरी योजनेचा आणि PM किसान योजनेचा हप्ता कधी जमा होणार, परंतु याची फिक्स अपडेट नसून आत्तापर्यंतच्या रेकॉर्डनुसार कॅल्क्युलेशन केलं तर नमोचा हप्ता हा जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो आणि जो PM किसान योजनेचा हप्ता आहे तो डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत जमा हा होऊ शकतो. तुमचं यावरती काय मत आहे कमेंटमध्ये जरूर सांगू शकता. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.